जिल्ह्यात पेरणी योग्य पाऊस, बळीराजा सुखावला. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात मागील दोन दिवसांपासून धोधो पाऊस पडत आहे. अनेक नदी नाल्यांना पूर आला असून शेतांनाही तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकरी सुखावला असून पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पेरणीचे दिवस सुरू होऊन महिना उलटला तरीही पेरणीयोग्य पाऊस झाला नव्हता, त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत होता. मात्र आता मागील दोन दिवसांपासून जिल्ह्यात पावसाळ्याला सुरुवात झाली असून सतत दोन दिवसांपासून पाऊस धोधो बरसतोय. यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. तर या पावसामुळे शेतकऱ्यांनी काही भागात पेरणीला सुद्धा सुरुवात केली आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील वाघाळा येथील उत्कृष्ट शेतकरी मनोहर सानप यांनी आपल्या शेतात पारंपरिक पद्धतीने पेरणीला सुरुवात केली आहे. एरवी शेतकरी सध्या आधुनिक यंत्राद्वारे पेरणी करीत आहेत, मात्र मनोहर सानप यांनी पारंपरिक पद्धतीने शेत पेरणीला सुरुवात केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेत शिवारात बैलांच्या घंटीचा आवाज ऐकायला मिळत आहे. एकंदरीतच योग्य पाऊस झाल्याने शेतकरी आनंदात असून पेरणीला सुरुवात झाली आहे.